मी dysp Junnar Ravindra Pandurang Chaudhar. वर्षानुवर्ष शिवजयंती साजरी होत असते, तर त्या अनुषंगाने प्लॅन ए आणि प्लॅन बी असा पोलीस डिपार्टमेंटने केलेला आहे. प्लॅन ए जो आहे, तर प्लॅन 2 नंबरचा जो प्लॅन आहे तो जुना प्लॅन होता की पहाटे 5 वाजल्यापासून तर 11 वाजेपर्यंत जे शिवभक्त आहेत यांना खाली थांबवलं जातं आणि मग VIP movement झाल्यानंतर ती जी गर्दी आहे ती सोडली जाते. आणि ती सोडताना असं काही निदर्शनास आलं आहे की 6 दरवाजे आहेत आणि 6 दरवाज्यांची रुंदी जी आहे ती फक्त 6 फुटाची आहे. हत्ती दरवाजा असेल, मीना दरवाजा असेल, तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते आणि ज्यावेळेस ती गर्दी होते, प्रत्येकाला घाई असते जाण्याची, त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती फार प्रेशर येतं आणि त्या ठिकाणी चिंगराचिंगरी होऊ नये म्हणून प्लॅन ए असा आम्ही केलेला आहे की त्याच्यामध्ये बफर झोन केलेले आहेत. बफर झोन केलेले आहेत, 3 प्रकारचे बफर झोन आहेत. एक पायथ्याच्या खाली जी मोकळी जागा आहे जिथं पार्किंग वगैरे होते, गाड्या वळायला जातात त्या तिथून तर पायरीपर्यंत तो एक बफर झोन राहणार आहे. दत्त मंदिराच्या जवळ एक बफर झोन राहणार आहे आणि अंबरखाना जो आहे त्या ठिकाणी एक बफर झोन राहणार आहे आणि शिवाई मंदिर त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता जे काही हत्ती दरवाजा आहे, मीना दरवाजा आहे, हा खूप अरुंद आहे, तर त्या ठिकाणी जवळजवळ आमचे 100 मीटरवरती, 50 मीटरवरती 10 ते 15 कर्मचारी राहणार आहेत पुढे आणि मागे, आणि गेटवरती काही राहणार आहेत की जेणेकरून मेगाफोन त्या ठिकाणी आपण अनाऊन्स करू शकतो. मी PWD ला विनंती करतो की त्या ठिकाणी CC कॅमेरे असावे, प्रत्येक दरवाजाला, 6 दरवाजाला CC कॅमेरे असावे, त्याचा ॲक्सेस कंट्रोल रूमला असावं. कंट्रोल रूम हे दत्त मंदिराजवळ असेल आणि कंट्रोल रूमवरनं टोटल अनाऊन्स केल्यानंतर ते मेगाफोन मार्फत किंवा स्पीकर मार्फत ती सूचना सर्व नागरिकांना कळाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचं एक सजेशन असं आहे की ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या त्या ठिकाणी जर तुम्ही स्क्रीन बसवले तर लोकांची स्क्रीनवरती बघून लोक थांबतील आणि त्याप्रमाणे पोलीस प्रशासनावरचा ताण कमी होईल. हे एक आमचं सजेशन आहे. दुसरं, प्लॅन ए मध्ये जे आहे, प्लॅन ए मध्ये शिवाई मंदिरापासून जी भिंत आहे आणि तिथं छोटा नॅरो रस्ता आहे तिथून आपण बॅरिकेटिंग करणार आहोत. आणि पहिला जो झोन आहे तो हेलिपॅडचा झोन आहे. त्या हेलिपॅड पूर्ण आपण नो मॅन एरिया करणार आहे. म्हणजे हेलिपॅड पासून तर तुमचं जे शिवजन्मभूमीची इमारत आहे आणि त्याच्या मागचा जो भाग आहे बदामी तलाव म्हणतात, तो नो मॅन झोन राहणार आहे. तिथे कुठलाही माणूस तिथे जाणार नाही. ज्यावेळेस VIP land होतील, हेलिकॉप्टर लँड होईल, तिथून VIP चालत आपलं शिवजन्मभूमी म्हणजे स्थळ आहे तिथे जातील, तिथं दर्शन घेतील. तिथला एक 10 ते 15 मिनिटाचा कार्यक्रम झाल्यानंतर जी काही सलामी असेल ती सलामी होईल आणि त्यात जो काही आपला सांस्कृतिक कार्यक्रम जो आहे तर तो सांस्कृतिक कार्यक्रम, आवाज जरा हे होतोय का? सांस्कृतिक हे बंद केलं तरी माझा आवाज मोठा आहे. सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे तर मी मराठा महासंघाच्या सर्व पदाधिकारी व अध्यक्षांना सूचना देतो की तो कार्यक्रम खूप शॉर्ट केला पाहिजे आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पिरियड जातो आणि मग जे भाविक दर्शनाला येतात ते पॅनिक होत आहे आणि पोलीस प्रशासनावरती प्रेशर येतो, तर ते होऊ नये म्हणून तुम्ही जेवढा शॉर्ट कार्यक्रम करताल तेवढं चांगलं राहील आमच्यासाठी आणि सर्वांसाठी. दुसरं म्हणजे दुसरं जे सभेचं ठिकाण जे होतं ए प्लॅन मध्ये आम्ही चेंज केलेलं आहे. बी प्लॅन मध्ये या अगोदर शिवकुंज मंदिर जे आहे, शिवकुंज मंदिर च्या समोर PWD ची जागा आहे. PWDच्या जागेच्या ठिकाणी ती सभा होत असते, परंतु आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटनी जर आम्हाला परवानगी दिली, मी आमदार साहेबांना विनंती करतो की कलेक्टर साहेबांच्या मार्फत दिल्ली येथून ती जर परवानगी आणली तर फार सोयीस्कर होईल आणि इथून पुढे शिवजयंती एकदम रेग्युलर आणि चांगल्या पद्धतीने होईल याची मी अपेक्षा करतो, कारण हे प्लॅन खूप सुंदर केलेलं आहे. तर शिवजन्मभूमीची जी इमारत आहे त्याच्या समोर जे गार्डन आहे त्या गार्डनच्या मध्ये म्हणजे ज्यांना पास दिलेले आहेत, लिमिटेड पास राहणार आहे, ते लिमिटेड पास धारकच तिथे बसतील. आणि पाण्याची टाकी जी आहे उजव्या साईडला जी पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी स्टेज राहणार आहे. म्हणजे ते आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटची ती जागा आहे, तर त्या जागेचं जर परवानगी मिळाली तर खूप सुंदर प्लॅन होऊ शकतो. आणि जे शिवकुंजच्या बाजू भिंतीपासून तर मंदिरापर्यंत म्हणजे दर्शन बारी करणार आहे आपण, त्या दर्शनबारीला दोन्ही साईडला बॅरिकेटिंग राहणार आहे. त्या बॅरिकेटिंग मधून येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग राहणार आहे. हा प्लॅन ए मध्ये आहे सर, तो प्लॅन तयार केलेला मी आपल्याला नंतर समजून सांगतो सर.
ठीक आहे, अशा पद्धतीचा तो प्लॅन केलेला आहे. तर माझी विनंती आहे की आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटकडून जर परवानगी मिळाली तर हा प्लॅन सुटसुटीत होईल. आता जे काही भाविक जे आहेत दर्शनसाठी येतात त्यांना पहाटे 5 वाजल्यापासून तर 11 वाजेपर्यंत ब्लॉक केलं जायचं. तर आमची अशी इच्छा आहे की हा कार्यक्रम जर शॉर्ट केला, याचा पिरियड जर शॉर्ट केला तर ठिकठिकाणी आपण वायरलेसच्या वॉकी टॉकीवरती सूचना देऊ, पहिल्या पायरीपासून तर बफर झोनपर्यंत कसे लोक डायव्हर्ट करायचे आहेत याबाबतच्या आम्हाला सूचना देता येतील. आणि ह्या सूचना देण्यासाठी आम्हाला 6 दरवाजावरती आणि अंबरखाना आहे त्या ठिकाणी CC कॅमेरे लावणं गरजेचं आहे. तर मी PWD ला विनंती करतो की तुमच्या फंडिंगमधून जर ते शक्य झालं तर ही शिवजयंती इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची आणि भक्तांची जी काही संख्या आहे ती वाढतच जाणार आहे. तर त्या अनुषंगाने हा प्लॅन एकदम सक्सेस होण्यासारखा आहे. जर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली नाही तर प्लॅन बी जो आहे तो दरवर्षी आपण केलेला आहे त्या पद्धतीनेच तो प्लॅन राहील. परंतु आपण बफर झोनमध्ये थोडे थोडे माणसं जर सोडले तर खाली जे टोटल 100% जो ब्लॉक करत होतो तो ब्लॉक राहणार नाही आणि त्यामुळे भक्तांना किंवा दर्शन घेणाऱ्या व्यक्तींना पॅनिक होण्याची गरज राहणार नाही. त्यांच्यामध्ये एक सायकोलॉजी तयार होईल की दर्शनासाठी लोक पोलीस सोडत आहेत. म्हणून हा प्लॅन बी प्लॅन जो आहे तो सुद्धा आम्ही रेडी केलेला आहे. दुसरी गोष्ट, शहरातली जी काही ट्रॅफिकची व्यवस्था जी आहे ती नारायणगाववरनं जुन्नर शहरापर्यंत आता आमदार साहेबांनी रस्ता खूप चांगला केलेला आहे, त्यामुळे कुठलंही ट्रॅफिक स्मूथली चालणार आहे. तिथे ठिकठिकाणी चौकामध्ये पोलीस बंदोबस्त राहणार आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन असेल आणि घोडेगाव पोलीस स्टेशन असेल तर घोडेगाववरनं धामणखेल मार्गे आपण जे काही ट्रॅफिक डायव्हर्ट करणार आहे ते मोठं जे पार्किंग जे आहे, आता आम्ही 26 पार्किंग केलेले आहे. 26 पार्किंगला लाईटची सुविधा PWD करायची आहे. ट्रॅफिकचे संपूर्ण कर्मचारी आमचे रोटेशन करणार आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा काही प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाही आहे. आणि जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त आपण दिलेला आहे. मागच्या वर्षी जो काही बंदोबस्त मागितला होता तर त्यावेळेस महाशिवरात्री आल्यामुळे बंदोबस्त हा डायव्हर्ट झालेला होता, परंतु ह्या वर्षी आम्ही 4 ॲडिशनल SP, 9 DYSP, 677 कर्मचारी महिला कर्मचारी असा टोटल 1000च्या आसपास बंदोबस्त मागितलेला आहे. आणि शिवजयंती ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये होत असते, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त पोलीस डिपार्टमेंटला लावणं हे गरजेचं आहे. तर त्या त्या अनुषंगाने DG साहेबांकडून आम्ही मॅक्झिमम बंदोबस्त मागितलेला आहे. आता ट्रॅफिकच्या याच्यामध्ये एखादी जर गाडी बंद पडली तर ती गाडी काढण्यासाठी आपण क्रेनची पण सुविधा केलेली आहे. आणि यूट्यूबला एक क्लिप टाकणार आहे की माळशेज मार्गे जे काही भाविक येणार आहेत तर त्यांच्यासाठी पार्किंग कोणत्या ठिकाणी आहे, पुण्याकडून येणारे जे आहेत त्यांना कोणती पार्किंग सुविधा उपलब्ध होईल आणि कसा रूट आहे, नाशिककडून जे काही येतील त्यांच्यासाठी कोणता रूट आहे, तर अशा पद्धतीचे संपूर्ण मॅप रीडिंग करून आम्ही यूट्यूबला टाकणार आहे. आणि यावर्षी 4 ड्रोन आम्ही ठेवणार आहेत. ते जे काही रूट्स आहेत, माणसं जाणारे जे रूट्स आहेत, 6 दरवाजे जे आहेत याच्यावरती टोटल ते फिरत राहणार आहे. त्यामुळे आम्हालाही कंट्रोलला लक्षात येईल की गर्दी कुठे झाली आहे आणि गर्दी कशी डायव्हर्ट केली पाहिजे आणि गर्दी कोणत्या ठिकाणी थांबवली जाईल. आणि प्रत्येक अधिकाऱ्याकडे 70 वॉकी टॉकी मागून आम्ही ते डिस्ट्रीब्युशन करणार आहे. तर असा हा आमचा प्लॅन आहे. आता पासेसच्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी जवळजवळ 2500 पासेस देण्यात आले होते. तर या वर्षी मी आमदार साहेबांना विनंती करतो, त्याचप्रमाणे मराठा महासंघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही विनंती करतो की मॅक्झिमम फार तर फार आम्ही 500 ते 600 पासेस द्यावे, जेणेकरून इतर भाविकांना सुद्धा दर्शन मिळेल आणि स्मूथली होईल आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेऊन पोलीस डिपार्टमेंट आपल्यासाठी सदैव तत्पर आहे, सदैव काम करणार आहे. आणि हे काम करत असताना मी मराठा महासंघाला एक छोटीशी विनंती करतो की आपले स्वयंसेवक जर आम्हाला जास्तीत जास्त मिळाले आणि त्यांना जर एक टी शर्ट आणि बार कोड दिला तर ते पोलिसांदेखील सुद्धा काम करतील. आणि आपल्या सजेशन प्रमाणे खालून ज्या वेळेस आपल्या जुन्नरच्या तालुक्यातली काही जे लोक आहेत त्यांना बाहेरचे पोलीस ओळखणार नाही, मग त्या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आणि सगळ्यांनी संयमाने आणि प्रशासनाला जर मदत केली तर शिवजयंती ही स्मूथली आणि सुंदर होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं काही सजेशन असेल तर आम्हाला करावं ही विनंती आहे.
साहेब, ज्यावेळेस
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आपलं स्मारक आहे आता पाच रस्त्यावर, त्याचा कंट्रोल CCTV मला वाटतं नगरपालिकेकडे.
तर चालू आहे का बंद आहे मला माहीत नाही, पण त्याचा एक ॲक्सेस आपल्याकडे असावा असे एक
नाही, अगदी बरोबर आहे. आम्ही पंचलिंग चौक जो आहे त्या चौकापासून कॅमेऱ्याचे ऍक्सेस घेणार आहे. फक्त आम्हाला फंडिंगचा प्रॉब्लेम आहे पोलीस डिपार्टमेंटला. तर PWDनी जर केलं आणि आमदार साहेबांनी जर सांगितलं,
त्याचा एक ॲक्सेस साहेब तुम्ही कंपल्सरी आपल्याकडे घेऊन ठेवा.
सर, सध्या व्हॉट्सअपला एक मेसेज फिरतोय.
कंट्रोल रूम आम्ही दोन ठिकाणी करणार आहे. एक दत्त मंदिराजवळ एक कंट्रोल रूम राहील आणि एक वरती राहील. आणि त्याचे जर ऍक्सेस राहिले तर गर्दी नियंत्रण करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटला खूप चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते.
सर, एक व्हॉट्सअपला मेसेज फिरतोय.
साहेब, तो खालचा जो चौक आहे ना, तो परमनंट ॲक्सेस, ऐका ना, तो जो आता आपला जो महाराजांचा जो पुतळा आहे ना, त्याचा परमनंट ॲक्सेस एक तुमच्याकडे असावा असं मला म्हणायचं.
एक जण कोणीतरी बोला. नाही, ठीक आहे. आम्ही नगरपालिकेला एक पत्रव्यवहार करून तो पुतळ्याचा जो ऍक्सेस आहे तो पोलीस स्टेशनला आम्ही अटॅच करू. आणि पोलीस स्टेशननी मागच्या नारायण पवार साहेबांनी पण मिटिंग घेतली होती आणि नागरिकांनी हा विषय घेतला नाही आहे, परंतु शहराच्या बाबतीमध्ये जे काही ज्वेलर्स आहेत यांची मिटिंग घेऊन त्यांनी सांगितलं आहे की आम्ही फंडिंग करून शहरामध्ये कॅमेरे बसवू आणि त्याचा ऍक्सेस पोलीस स्टेशनला घेऊ. त्यामुळे चोऱ्या आणि इतर काही गुन्हे घडणार असतील तर त्याला पाबंदी लागू शकते. या बाबतीत आमची मिटिंग झालेली आहे.
सर, आपण चांगल्या प्रकारे सुंदर नियोजन आम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. मी पत्रकार राजेश डोके. सर, बेकायदा दारू विक्रीबाबत आपण काय सांगू शकता?
बेकायदा दारूच्या संदर्भामध्ये आम्ही आता केसेस सुरू केलेले आहेत. 100% अवैध धंदे जुन्नर शहरातील बंद झालेले आहेत. जर कोणाला काही बेकायदेशीर जर माहिती असेल तर माझा नंबर आहे 9923440100. या अगोदर सुद्धा आम्ही दिलेला आहे नागरिकांमध्ये, त्यांनी मला कॉल केला तर आम्ही 100% कारवाई करू. परंतु असं काही निदर्शनास आलेलं आहे की मुंबईचे पत्रकार असतील, पुण्याचे पत्रकार असतील, तर इथल्या पत्रकारांना कॉल करून मिसगाईड करून एकाच ठिकाणचे 100 कॉल येतात. त्या ठिकाणी आम्ही चेक केलेलं असतं, तिथं काही नसतं, पण वारंवार पत्रकार सुद्धा फोन करतात. ही पत्रकारांनी अवगत करावी गोष्ट.
सर, व्हॉट्सअपला एक मेसेज फिरतोय, PM Narendra Modi आपल्या शिवनेरीच्या शिवजयंतीला येणार आहे, त्याबाबत काय?
याबाबत आमच्याकडे तरी आतापर्यंत कुठलंही प्रशासनाकडून किंवा कलेक्टर साहेबांकडून माहिती आलेली नाही आहे. माहिती आल्यास आपल्याला कळवण्यात येईल.
चौधरी साहेब, तुम्ही सूचना अतिशय योग्य केल्या. ज्यावेळेस मुख्यमंत्री तिथं पूजेला येतात तिथं बातमीदारांची रेटारेटी होते, शूटिंग फोटो मिळत नाही, मग तुमचे अधिकारी बाहेरचे असतात, मग आमच्यामध्ये किरकोळ कारणास्तव मग वादावादी होते.
नाही, माझं असं वैयक्तिक मत आहे की ठराविक 2 ते 3 जे काही असतील पत्रकार यांनीच आत जावं, आपण त्यांना पास देऊ.
आम्हाला जर फोटो आणि
ऐका ऐका, मी सांगतो ते ऐका, 2च मिनिटं.
दोन पत्रकार जर आत गेले, त्यांनी जर क्लिप काढल्या किंवा शूटिंग घेतली तर त्याचं तुम्ही एक्सेस देऊ शकता. तर सर्वांनी जाण्याची अपेक्षा नाही आहे, कारण ती जी जन्मस्थळ जे आहे ते जन्मस्थळ खूप छोटं आहे, तिथे फक्त 15 माणसं बसतील एवढीच असतात आणि पूजा करण्यासाठी महिला वर्ग असतो, एक पत्रकार असणार आहे शासनाचा, त्याच्याकडून तुम्ही ऍक्सेस घेऊ शकता आणि तुम्हाला ती माहिती फ्लॅश करू शकता.
साहेब, आता आमचं ऐका, तिथे शासनाच्या बातमीदारांकडून आम्हाला मिळत नाही, आम्ही आमच्यामध्ये आमचा एक माणूस देऊ, त्यांना फक्त परमिशन द्या.
तुम्ही आम्हाला एकांचं नाव सुचवा, आम्ही त्यांना पास देऊन टाकू.
हो, नक्की देऊ. हो, देऊ देऊ. हो, thank you sir.
Okay okay. अजून काही सूचना असतील तर सांगा. तर तुम्ही अगोदर ऍड लोकांना सूचित करा की पार्किंग करताना पार्किंग झोनमध्येच करा आणि कुठलीही गाडी पार्क करताना रस्त्याच्या मध्ये किंवा रस्त्यावरती एक चाक येईल अशी कुठल्याही प्रकारचं पार्किंग करू नये, जेणेकरून इतर लोकांना त्रास होईल. कारण जो पार्किंग करणारा जर रस्त्यामध्ये आडवी पार्किंग केली किंवा रोडवरती थोडी अर्धी गाडी लावली आणि तो जर दर्शनाला गेला तर तो 4 तास येणार नाही. मग अशा वेळेस आम्ही क्रेनला बोलवणार आणि ती टोईंग करून कुठेतरी डंप करणार आम्ही. याची सूचना सर्वांना देण्यात यावी.
तुम्ही आता जो प्लॅन ए आणि प्लॅन बीच्या संदर्भात तुम्ही एकदम विस्तृत माहिती दिली. जे मराठा सेवा संघाचं विचारपीठ आहे की आत आर्कोलॉजीच्या याच्यात घेऊ शकतो किंवा जे पहिलं PWDच्या जागेत, तर जी सभा होणार आहे मराठा सेवा संघाची ती चालू असताना, ते विचारपीठाचे विचार चालू असताना दर्शनाची जे तुम्ही बोलले तर दोन्ही प्लॅनमध्ये दर्शनाची रांग चालू राहणार आहे का त्याच्याच?
नाही, याच्यामध्ये सुरुवातीला सभा जोपर्यंत संपणार नाही, PWD ग्राउंडवर जर सभा झाली तर दर्शनबारी आम्हाला बंद करावी लागेल. परंतु प्लॅन ए प्रमाणे जर सभा झाली आणि जर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली तर त्यावेळेस आम्ही दोन दोन माणसाची रांग कंटिन्यू चालू करू शकतो. म्हणजे तो फ्लो चालू राहिला तर कुठलाही प्रेशर येणार नाही, असा आमचा प्लॅन आहे.
आणि परिवहन मंडळाला विनंती आहे, त्यांनी जे 4 बसेस सांगितल्या शिवभक्तांची संख्या बघता त्या 4 बसेस पुरेसर आहेत, ते पण प्रशासनाने त्याचं हे करावं. आणि गडावरच्या पाण्याची व्यवस्था,
आणि आमची एक विनंती आहे, कितीही मोठा VIP असू द्या किंवा कुठलाही प्रशासकीय अधिकारी असू द्या, की दत्त मंदिरापासून तर वरच्या पायरीपर्यंत फक्त बसेस चालतील, कुठल्याही प्रायव्हेट वाहनाला किंवा सरकारी वाहनाला तिथे जाता येणार नाही. याबाबतच्या आम्ही अनाउन्समेंट सूचना व्हॉट्सअपवरती प्रसारित करणार आहोत.
बसेसची संख्या वाढवायची.
बसेसची संख्या परिवहन जे आहे खातं त्यांच्याशी चर्चा करून अजून वाढवता जर आल्या तर ते बघू, कारण बसेसची संख्या जर वाढवली तर खालून वरपर्यंत ज्या बसेस जातात तर तिथे परत क्रॉसिंगला अडचण येऊ नये म्हणून त्या लिमिटेड बसेस ठेवलेल्या आहेत.
आणि आमदार आणि जसं आमदार साहेबांनी सूचना सांगितली तर शिवभक्तांना विनामूल्य बसेसची सेवा देण्यात यावी ही विनंती.
तो झालेला आहे प्रश्न, तो पोलीस डिपार्टमेंटशी निगडीत नाही आहे. अजून काही सूचना असतील तर प्लीज सांगा.
धन्यवाद साहेब.
गेल्या वर्षी बैलगाड्याच्या शर्यतीला थोडासा गोंधळ झाला होता, तर आमदार साहेबांना सूचना करून सुद्धा पोलीस डिपार्टमेंट काय त्या ठिकाणी उपलब्ध झाले नाही. यावर्षी 17 आणि 8
नाही, मागच्या वर्षी मी विनंती करतो, मागच्या वर्षी खूप तोडका बंदोबस्त होता, पण यावेळेस बंदोबस्त जास्त आहे.
2 दिवस 17 आणि 18 तारखेला बैलगाडा शर्यत
नाही, आम्ही सुद्धा लक्ष ठेवू तिथे. आणि
बक्षिसं मोठी आहेत, पर्यटन खात्याने निधी दिलेला आहे.
नाही, प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही एक dysp देणार आहे. सुरुवातीच्या कार्यक्रमाला dysp त्याप्रमाणे नियोजन राहील आणि त्यांच्या अंडर जे काही कर्मचारी असतील ते पण मदत करतील. पण आपण नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे, आपण सुद्धा गर्दी कंट्रोल करणे.
तरी थोडासा पोलीस बंदोबस्त ठेवा, कारण काही मंत्री महोदय येणार असे आमदार साहेब सांगत होते,
सब लोक वर्दीला घाबरतात ना, वर्दीला लोक घाबरतात.
नाही, अगदी बरोबर आहे, घाबरतात, पण वर्दीच्या अगोदर आपण नागरिक म्हणून जर सगळ्यांनी जर हे केलं तर
बंदोबस्त ठेवा.
हॅलो,
स्मूथली होऊ शकतं सगळ्या गोष्टी.
बैलगाडा, हॅलो, बैलगाडा शर्यत जिथं आहे ना तिथं डेडिकेटेडली 20 स्टाफ कोण देणार आहे की त्याला तिथंच न्यावं.
अगदी बरोबर आहे सर, प्लॅनिंग आपलं तसंच आहे. यावर्षी स्टाफ भरपूर असल्यामुळे सुरुवातीपासून सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा जे काही कार्यक्रम असतील, टेंट सिटी असेल, बैलगाडा असेल.
हॅलो, चला आता नेक्स्ट.
जय हिंद सर, बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, यांच्यापाशी एक विषय राहिला महत्वाचा. मागाचाच 2500 पासेस दिले ना, 2500 पासेस म्हणजे एका व्यक्तीला 4 स्क्वेअर फूट जागा, 10,000 स्क्वेअर फूट जागा तिथे नाहीच आहे. ऐका ना, माझं 2च मिनिटात लोकांचंच म्हणणं आहे साहेब, आपण जी भूमिका मांडली ना की 2-2 लोक आम्ही पाठवू, प्लॅन बी मध्ये जर ते तिकडे होत असेल किंवा प्लॅन ए मध्ये जसं मराठा सेवा संघाचं पहिल्यापासून विचारपीठ आहे, तर विचारपीठावर किती लोक बसवायचे? म्हणजे 2500 पास देण्याची अजिबात गरज नाही.
नाही, अगदी बरोबर आहे. त्यामुळे मी लिमिटेड आम्ही पास देणार आहे, पोलीस प्रशासन लिमिटेड देणार.
नाही नाही, पासच्या बाबतीत मी म्हणतो ना साहेब, पासच बंद करायची का? पास पाहिजे. आता मी मागितलं, माझी संघटना आहे, मला जर तिथं मराठा सेवा संघाचं विचारपीठ आहे, त्यातले आम्ही आहोत, मी प्रदेशाध्यक्ष आहेत, माझा जिल्हाध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहेत, माझेच जर 100-200 कार्यकर्ते येणार असतील आणि तुमच्याकडे पास मागितलं तर आम्हाला चोरासारखं गणवलं जातं की रात्री 2 वाजता या, 3 वाजता या, मी इकडे गेलो, जसं काय आम्ही गुन्हेगार आहे. म्हणजे शिवजन्मी साजरी करायची का तुमच्या मागं फिरायचं आम्ही, आणि आमचा अपमान होतो. त्याच्यामुळं पासेस बंद करा, ती सभा कशी करायची आटोक्यात करा आणि लोकांचा मार्ग चालू ठेवा ना, कमी लोक पाठवा, पण ते प्रयत्न करा, प्रयत्न करा.
तसंच ठरवलं, तसंच ठरवलं.
एकाच.
हे बघा, पास आहे ना पास, आता dysp साहेबांनी जे सांगितलंय ते शिवभक्तांना त्रास होणार नाही, त्यांची मुवमेंट चांगली राहिली पाहिजे, त्याच्याबद्दलचा प्लॅन केलाय आणि त्या प्लॅननुसारच आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले सदस्य जेव्हा तिथे येतील आणि त्यांची जी सभा होणार आहे ती आपण तिथं लोकेशन शिफ्ट पण करतोय. पण त्या एरियामध्ये किती लोक राहतील याला मर्यादा आहेत आणि त्याच्याकरता फक्त 500 पासेसच द्यावेत असे कलेक्टर आणि SPनी सूचना दिलेल्या आहेत. तर या 500 पासमध्ये मराठा सेवा संघ किती, पत्रकार किती, आता राजकीय पक्ष वाढलेले आहेत, 6 झालेत बहुतेक आणि अजूनही इतर आहेत असे. त्या प्रत्येक अध्यक्षाला त्यांच्या त्यांच्या पक्षाला किती, 10 द्यायचे का 15 द्यायचे हे पोलीस विभाग ते ठरवेल. पण पासेस गडावर जाण्यासाठी यंदाच्या वर्षी नाही. फक्त जेव्हा ते शिवभक्तांनी सगळेजण जातील ते त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल. VIP movement झाल्यानंतर जिथे जिथे दरवाजे आहेत तिथं थोडंसं बॅरिगेटिंग करून ती गर्दी थोपवणे आणि कंट्रोलिंग करणे एवढं होईल, म्हणून असं थांबवण्याचा प्रकार होणार नाही. VIP movement असताना इथून मागच्या कालावधीमध्ये 5 तास 6 तास जसे शिवभक्त थांबवायचे, आता तसं होणार नाही. लईत लई 1 तास 1.5 तास असे लोक कशा पद्धतीने थांबतील अशाच प्रकारचं नियोजन ते केलेलं आहे. मग काही दत्त मंदिरापाशी, काही पहिल्या दरवाजापाशी, काही दुसऱ्या दरवाजापाशी, काही शिवाई देवी मंदिरापाशी, काही अंबरखान्यापाशी पशी, आणि ती पण मुवमेंट आपण थोडी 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 अशी ठेवणार आहे, तुंबून ठेवणार नाही की जेणेकरून ज्याला शिवकुंजाचं दर्शन घेणं, जन्मस्थळाचं दर्शन घेणं याच्या प्रकारचं प्लॅनिंग तिथे केलेलं आहे आणि त्यानुसार आपण पुढे जातो.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.